शिवजयंतीचे औचित्य साधून शिवकालीन शस्त्रांची ओळख इतिहासप्रेमींना व्हावी यासाठी कोल्हापूर येथील इतिहासाचे अभ्यासक प्राध्यापक गिरीश जाधव यांच्या संग्रहातील सुमारे 350 वेगवेगळ्या हत्यारांचे प्रदर्शन पिंपरीच्या मासुळकर कॉलनीत भरविण्यात आले होते. मासुळकर कॉलनीतील नवनिर्माण मंडळाने इतिहासाचे साक्षीदारच्या माध्यमातून या शस्त्र प्रदर्शनाचे आयोजन केले. नगरसेवक समीर मासुळकर यांच्या हस्ते या प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्राध्यापक गिरीश जाधव, नगरसेविका मंदाकिनी ठाकरे, माजी शिक्षण मंडळ अध्यक्ष अर्जुन ठाकरे आदी उपस्थित होते. या शस्त्र प्रदर्शनात छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार ठेवण्यात आली होती. याशिवाय भाला, तलवारी, कट्यार, ढाल, धनुष्यबाण, ठासणीचे पिस्तूल, अंगरखा, तोफ गोळे, कोयता, शिवकालीन कुलूप, कुकरी, बिचवा खंजीर, जंबिया, गुप्ती, हैदराबादी, मराठा कुट्यार, राजधानी तलवार, अडकित्ता, दांडपट्टा, मराठा धोप अशी शेकडो मराठ्यांची हत्यारे प्रदर्शनात ठेवण्यात आली होती. प्रदर्शन पाहण्यासाठी शहरातील शाळकरी मुलांनी आणि पालकांनी गर्दी केली होती. ही शस्त्रे आपल्या वहीत रेखाटण्याचा आनंदही मुलांनी यावेळी लुटला.